नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. म्हसावद पोलिसांकडून 48 तासात घरफोडीचा छडा, तिघे अटकेत. सविस्तर बातमी अशी. म्हसावद पोलिसांनी कुरंगी गावातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात झालेल्या घरफोडीचा अवघ्या 48 तासात छडा लावला आहे. या प्रकरणी तिघा संशयितांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या इन्व्हर्टरसह बॅटऱ्या जप्त करण्यात आल्या आहेत. दिनांक 15/7/2025 रोजी म्हसावद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक 143/2052 अन्वये भारतीय न्यायसंहिता कलम 305, 331(3), 331(4) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. कुरंगी येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी 45,000 रुपये किमतीच्या दोन इन्व्हर्टर बॅटऱ्या आणि इन्व्हर्टर मशीन चोरून नेले होते. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने तपास करत युवराज वाघ, संतोष मोहन माडी आणि अशोक कमलसिंग उर्फ कमा ठाकरे, सर्व राहणार कुरंगी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या आरोपींना दिनांक 17/7/2025 रोजी अटक केली. त्यांच्याकडून चोरीचा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आज 18/7/2025 रोजी या तिघी आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे आणि शहादा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसावद पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कामे यांच्या पथकाने ही कामगिरी केली असून या पथकात सपोनी सुनील पाडवी, police head constable Nilesh Patil, police constable Bharat Baviskar, police constable Mukesh Rathod आणि पोलीस कॉन्स्टेबल राकेश पावरा यांचा समावेश होता. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल निलेश पाटील.